नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की चवळी लागवड तंत्रज्ञान, चवळीसाठी हवामान, जमीन, ज वेगवेगळ्या जाती, लागवड, खते, पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत, काढणी आणि उत्पादन, तसेच चवळीवरील कीड आणि रोग नियंत्रण कसे करावे या संदर्भातला हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, चवळीच्या शेंगांमध्ये प्रथिने, फॉस्फरस आणि चुना भरपूर असतो. तसेच जीवनसत्व बघितले तर अ, ब आणि क हे जीवनसत्व विपुल प्रमाणात असतात. वेलींचा उपयोग चाऱ्यासाठी आणि हिरवळीच्या खतांसाठी होतो. या पिकाचा उपयोग भाजीसाठी सुद्धा करतात. आता चवळी पिकासाठी हवामान बघितलं तर या पिकासाठी अठरा ते वीस अंश सेल्सिअस तापमान लागते. कडक थंडी हे पीक सहन करू शकत नाही. जमीन जर बघितली तर या पिकासाठी हलकी, मध्यम आणि भारी जमिनीतसुद्धा हे पीक घेता येते. जमीन पाण्याचा उत्तम निचरा होणारी असावी आणि जमिनीचा सामू हा साडेपाच ते सहा पॉईंट सहा इतका असावा. आता चवळीच्या जाती बघितल्या तर अनेक जाती आहेत. त्यामध्ये एस दोनशे अठ्ठ्याऐंशी, पुसा फाल्गुनी, पुसा बरसाती, पुसा दो फसली आणि काही विद्यापीठाने संशोधित केलेल्या जातींचीसुद्धा शेतकऱ्यांनी लागवड करावी. आता लागवड जर बघितली तर चवळीची लागवड खरीप आणि उन्हाळी अशा दोन्ही हंगामात करता येते. खरीप हंगामामध्ये सपाट वाफ्यात करतात तर उन्हाळी हंगामामध्ये सरी वरंबा पद्धतीने करतात. आता लागवड पंचेचाळीस बाय तीस किंवा साठ बाय तीस सेंटीमीटर अंतरावर करावी. लागवडीसाठी दहा ते बारा किलो बी लागते. पेरणी केल्यास वीस किलो प्रति हेक्टरी बियाणे लागते. खतांचा विचार जर केला तर चवळी पिकासाठी हेक्टरी तीस गाड्या शेणखत जमिनीमध्ये पूर्व मशागतीच्या वेळी द्यावे. या पिकासाठी पन्नास किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालाश द्यावे. यापैकी अर्धे नत्र आणि संपूर्ण स्फुरद तसेच पालाश लागवडीच्या वेळी द्यावे आणि उरलेले अर्धे नत्र एका महिन्यानंतर द्यावे. पाणी व्यवस्थापन बघितलं तर खरीप हंगामामध्ये आवश्यकतेनुसार आणि उन्हाळी हंगामामध्ये चार ते पाच दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. आधुनिक पद्धतीने जे शेतकरी शेती करत असतील त्यांनी ठिबक सिंचनचा वापर केला तर उत्पादनामध्ये वाढ होते. आंतरमशागत बघितली तर पेरणी केली असल्यास कोळपणी करून पीक तणविरहित ठेवावे, तसेच एक ते दोन खुरपणी करावी किंवा तणनाशकसुद्धा फवारू शकतात. काढणी आणि उत्पादन बघितलं तर कोवळ्या आणि पूर्ण वाढलेल्या शेंगांची तोडणी करावी. साधारणतः सात सहा ते आठ आठवड्यापर्यंत तोडणी चालते आणि हेक्टरी पंच्याहत्तर ते शंभर क्विंटलपर्यंत चवळीचे उत्पादन मिळते. चवळीवरील कीड रोग बघितले तर एक शेंगा पोखरणारी आळी, ही आळी शेंगा पोखरून आत शिरते. या किडीच्या नियंत्रणासाठी कार्बारिल पन्नास टक्के तीस ग्रॅम दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे.
रोग बघितला तर करपा रोग हा महत्त्वाचा आहे. या रोगामुळे खोड, पाने, शेंगा आणि बियावर लांबट खोक आणि काळपट लाल चट्टे पडतात. त्यामुळे पाने करपून गळून पडतात. या रोगाच्या नियंत्रणासाठी पिकाची फेरपालट करावी किंवा मँकोझेब वीस ग्रॅम दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे. अलीकडे तुम्ही बाजारामध्ये बघितलं असेल तर चवळीच्या शेंगांना मोठ्या प्रमाणावर भाजी म्हणून सुद्धा मागणी असते. तर शेतकऱ्यांनी हे भाजी म्हणून किंवा आपलं एक उत्पादन वाढवून आधुनिक पद्धतीचं तंत्रज्ञान वापरून मोठ्या प्रमाणावर आपल्याला उत्पादन घेता येते आणि या पिकामुळे आपल्याला आर्थिक चांगला हातभारसुद्धा लागतो. तर मंडळी, चवळी हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं पीक आहे आणि याकडे शेतकरी बांधवांनी वळाले पाहिजे आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जास्तीत जास्त उत्पन्न मिळवले पाहिजे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही आमची माती आमची माणसं या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.